माझं सोलापूर न्यूज चॅनल.
महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वधर्मीय जनतेचे श्रद्धेचे प्रतीक असलेले ख्वाजा सैफुल मलिक बाबा यांच्या दर्शनाने सोलापूर लोकसभेचे काँग्रेसचे प्रणितीताई शिंदे यांचे प्रचाराचे नारळ फोडण्यात आले. अक्कलकोट तालुक्यातील सुप्रसिद्ध सर्वधर्मीय श्रद्धेचे दैवत ख्वाजा सैफन मलिक बाबा यांचे दर्शन आज महाविकास आघाडीचे राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रणितीताई शिंदे यांचे प्रचारार्थ आयोजित हैदरा येथे कॉर्नर सभा संपन्न झाला. तर व्यासपीठावर माजी मंत्री श्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेब, तालुका अध्यक्ष शंकरजी म्हेत्रे, ठाकरे गट शिवसेना तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, तुतारी पवार गटाचे तालुका अध्यक्ष बंदे नवाज कोरबू, अशफाकभाई बळोरगी, मल्लिकार्जुन पाटील, महिला तालुका अध्यक्ष शीतलताई म्हेत्रे तसेच महाविकास आघाडीतील नेते व प्रमुख पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते व हैदरा ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.